नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया हार्दिक स्वागत करत आहे आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मांडला उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मांडला आणि निश्चितच या ठरावाला साथ आणि सहकार्य देत विरोधी पक्षाने देखील एकमताने ठराव मंजूर करण्यासाठी सहयोग दिला अतिशय चांगलं वातावरण आहे आनंदाचं वातावरण आहे माझ्या संदर्भामध्ये जे काही भाष्य केलं माझ्या जीवनपटावरची असेल किंवा माझ्या विधिमंडळातील का संदर्भात सर्वच सभासदांनी ना जो नामोल्लेख केला निश्चित स्वरूपामध्ये मिळालेली संधी स्वतःला सिद्ध करण्यासाठी मी यथायोग्य चांगले पद्धतीने समजतो आणि येणाऱ्या कालखंडामध्ये विधिमंडळाच्या कामकाजामध्ये उजवा डावा सत्ताधारी विरोधी पक्ष न पाहता या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याची भूमिका म्हणून सभापती आणि पेटासीन अधिकारी म्हणून मी पाहिल आणि लोकशाहीमध्ये विधीमंडळाचं कामकाज अधिकाधिक उर्दिंग तरी दृढ होण्याच्या दृष्टनातून पाहिजे दादा पवारांनी जे भाषण केलं की मी तुम्ही म्हटले की मी प्रचाराला आलो नाही आणि बघा आता तो नियतीचा का नीतीचा खेळ काय आहे मला माहित नाही परंतु हे जर निवडणुकीपूर्वी त्यांनी सांगितलं असतं मला महायुतीच्या नेतृत्वामध्ये बैठकीत जर चर्चा केली असती तर मी लढल नसतो त्यांना जर असंच करायचं होतं त्यामुळे एक वेळा दोन वेळा त्यांनी स्वतःहून असं बोलणं आता योग्य की नाही योग्य मी ज्या पदावर बसलेलो आहे परंतु मला असं वाटतं की पुन्हा पुन्हा ती चर्चा करणं योग्य होणार नाही मला सर्वोच्च पदावरती सत्ताधारी पक्षाने बसवलेलं आहे अतिशय चांगल्या वातावरणामध्ये यावरती काही अधिकची टिप्पणी करणं योग्य होणार नाही Yeah. <laughs>